काल तीन संशयित व्यक्ती या ठिकाणी आढळल्या. सुरक्षा रक्षक या कमला नेहरूचे आहेत, ते अतिशय सतर्क होते. कालपासून ते त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. आज पुन्हा आल्यानंतर बाउन्सर त्यांनी त्या तिघांनी त्यांच्यावर वार ठेवला, पोलिसांना कळवलं आणि त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. इतकी चांगली व्यवस्था त्यांनी केली. आज ते जर समजा त्यांना तपासल्यानंतर आता पोलीस तपासात ते कोण आहेत, का आहेत, त्यांचा काय हेतू होता ते लक्षात येईल. परंतु या ठिकाणी यांनी जे धैर्याचं काम केलेलं आहे, या कमला नेहरूच्या बाउन्सरच्या मागे भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने आहे आणि आज यांना आधार देण्याकरता आम्ही इथं आलेलो आहोत.
या कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये जे अ, अनधिकृतपणे कृत्य घडलेले आहे, हे घडायला नव्हतं पाहिजे. अतिरेकी जर या दवाखान्यात येऊन अ, जर असं करू शकत असतील तर ही सुरक्षा व्यवस्था ढिसाळ आहे का, प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय का, काय सांगाल?
नाही, तुमच्या म्हणण्यात तथ्य आहे. पोलिसांनी सुरक्षेची जास्तीत जास्त काळजी घ्यायला पाहिजे, परंतु तरीसुद्धा पोलिसांनी अतिरेकी पकडला आणि इथली सुरक्षता जे आहे ते वातावरण प्रस्थापित केलं, याबद्दल पोलिसांचं अभिनंदन केलंच पाहिजे. समस्त हिंदू आघाडीचे कार्यकर्ते हेमंत गायकवाड आणि रणरागिणी मंचच्या उज्ज्वलाताई गौड यांनी या बाबतीत फार जबाबदारीची भूमिका पार पडली आहे. त्या दोघांचं मी अभिनंदन करतो.
अ, प्रशासनाला काय तुम्ही पुन्हा हे द्याल इशारा?
या पुण्यामध्ये पंधरा ऑगस्टला अपशकुन करण्याचा मोठा प्रयत्न होत होता. पुण्यामध्ये अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की जिथं अतिरेकी लपलेले असतील. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून प्रत्येक अतिरेकी बाहेर काढला पाहिजे.